स्टार्टरमधील ओव्हरलोड रिलेवरील पी टू किंवा नाइन्टी फाय व पी थ्री किंवा नाइंटी थ्री या दोन टर्मिनलमधील लाल वायरची लिंक काढून टाका मेन स्विचपासून स्टार्टरला जोडणाऱ्या तीन वायरपैकी कोणतीही एक वायर ऑटोस्विचच्या सिटीला असणाऱ्या होलमधून पास करून स्टार्टरमध्ये जोडा व बाकी राहिलेल्या दोन वायर डायरेक्ट स्टार्टरमध्ये जोडा ऑटो स्विचच्या तीन वायर लाल पिवळी आणि निळी स्टार्टरमध्ये थ्री फेज सप्लायला जोडा ऑटो स्विचच्या हिरव्या दोन वायर पी टू किंवा नाईन्टी फाय व पी थ्री किंवा नाईन्टी थ्रीला जोडा ऑटो स्विचच्या काळ्या दोन वायर पी थ्री किंवा नाईन्टी थ्री व पी फोर किंवा नाईन्टी फोरला जोडा सोबत दिलेला अँटीना ऑटो स्विचच्या अँटीना सॉकेटला जोडून मीटर पेटीच्या बाहेर अँटिनाच्या वायरच्या लांबी एवढ्या उंचीवर अँटिना बसवणे केलेले सर्व कनेक्शन्स योग्य व घट्ट आवडलेले असल्याची खात्री करा